मंडळी, नुकत्याच महाराष्ट्रात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा मोठा फटका बसला. अनेक ठिकाणच्या उमेदवारांना हा फटका सहन करावा लागला. यात त्यांच्या आंदोलनामुळे सर्वात जास्त प्रभावी झालेला भाग म्हणजे महाराष्ट्रातील मराठवाडा. याच मराठवाड्यातील महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हींच्या दृष्टिकोनामधून अत्यंत महत्त्वाचा असणारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे hingoli लोकसभा मतदारसंघ. या hingoli लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून निवडणूक लढवणाऱ्या बाबुराव कदम कोहळीकर यांचा पराभव केलाय. या लोकसभा मतदारसंघामध्ये नांदेड जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ, यवतमाळ जिल्ह्यातील 1 आणि hingoli जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यातल्या hingoli जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा 1, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा 1 तर भारतीय जनता पार्टीचा 1 असे तीनही महायुतीचे आमदार आहेत. या hingoli जिल्ह्यातील या तीनही विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुती पुन्हा एकदा आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या तयारीत असणार आहे. तर महाविकास आघाडी इथून हे मतदारसंघ आपल्या ताब्यात घेऊन सत्ता काबीज करण्याचा प्रयत्नात असणार आहेत. मग महायुती hingoli जिल्ह्यातील या तीनही विधानसभा मतदारसंघांमधील जागा राखण्यात यशस्वी होईल का, की मग महाविकास आघाडी इथून आपल्या विजयाचा प्रारंभ करेल? कोण असतील hingoli जिल्ह्यातल्या 3 विधानसभा मतदारसंघांचे पुढचे आमदार? याच शंकांचं निरसन करण्यासाठी या 3 विधानसभा मतदारसंघांचा थोडक्यात आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, hingoli जिल्ह्यामध्ये वसमत, कळमनुरी आणि hingoli असे 3 विधानसभा मतदारसंघ मोडतात. यातील वसमत विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे हे विद्यमान आमदार आहेत. hingoli विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे तानाजी मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत. तर कळमनुरी विधानसभा मतदारसंघात सध्या शिवसेना एकनाथ शिंदे गटात असणारे संतोष बांगर हे विद्यमान आमदार आहेत. मग आता आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टिकोनातून या तीनही विधानसभा मतदारसंघांचा लेखाजोखा बघूयात. तर मंडळी, सुरुवातीला पाहूयात वसमत विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत. वसमत विधानसभा मतदारसंघ हा सुरुवातीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा. 2004 आणि 2009 अशा सलग 2 विधानसभा निवडणुकांमध्ये इथून जयप्रकाश दांडेगावकर यांनी शिवसेनेच्या जयप्रकाश मुंदडा यांचा पराभव करत हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे खेचला होता. 2014च्या निवडणुकीत सुद्धा या मतदारसंघात जयप्रकाश मुंदडा विरुद्ध जयप्रकाश दांडेगावकर अशीच लढत झाली होती. या निवडणुकीत शिवसेनेच्या जयप्रकाश मुंदडा यांनी पुन्हा एकदा या मतदारसंघामधून विजय मिळवला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे माजी आमदार असणारे जयप्रकाश दांडेगावकर यांना बाजूला सारत चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे यांना उमेदवारी दिली गेली होती.
त्यावेळी ज्येष्ठत्वाची भूमिका समोर करत जयप्रकाश दांडेगावकर यांनी नवघरे यांचा प्रचार केला आणि निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. 2019च्या निवडणुकीत शिवसेनेच्या जयप्रकाश मुंदडा यांचा पराभव करत राजू नवघरे हे वसमत vidhansabha मतदारसंघाचे आमदार बनले होते. ही निवडणूक एक प्रकारे तिरंगी झाली होती. यात राष्ट्रवादीच्या चंद्रकांत नवघरे यांनी 75,321 मतं मिळवली. अपक्ष उमेदवार शिवाजीराव जाधव यांनी 67,020 मतं मिळवली, तर शिवसेनेच्या जयप्रकाश मुंदडा हे तिसऱ्या नंबरवर गेले आणि त्यांनी 41,557 मतं मिळवली होती. यात चंद्रकांत नवघरे यांनी द्वितीय क्रमांकावर असणाऱ्या शिवाजी जाधव यांचा 8,271 मतांनी पराभव केला होता. यानंतर पुढे चंद्रकांत नवघरे आणि जयप्रकाश दांडेगावकर यांच्यात सामंजस्याची भूमिका होती, परंतु पुढे राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. चंद्रकांत नवघरे अजित दादांसोबत त्यांच्या गटात सामील झाले. तेव्हापासून मग या गुरु शिष्याचं नातं असणाऱ्या राजू नवघरे आणि जयप्रकाश दांडेगावकर यांच्यात मतभेद वाढू लागले होते. दरम्यान जयप्रकाश दांडेगावकर यांनी आता sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडून ही निवडणूक लढवण्यासाठी तयारी सुरू केल्याच्या बातम्या समोर येत आहेत. मध्यंतरी सुद्धा एका कार्यक्रमामध्ये त्यांनी राजू नवघरे यांचं नाव न घेता विद्यमान आमदारांच्या सातत्यानं तक्रारी वाढत आहेत, जनता त्यांच्यावर नाराज आहे, मला वाटलं होतं की ते vidhansabha मतदारसंघ व्यवस्थित हाताळतील, परंतु ते आता परीक्षेत नापास झाले, अशी अप्रत्यक्षपणे त्यांच्यावरती टीका केली होती. आता आगामी vidhansabha निवडणुकांचा विचार केला तर माजी आमदार असणारे जयप्रकाश मुंदडा हे शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटात सामील आहेत. मतदारसंघाचे विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात असल्यामुळं ही जागा महायुतीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी अजित पवार गटाला जाईल अशी मोठी शक्यता आहे. मग महाविकास आघाडीकडून ही जागा sharad pawar गटाला गेली तर इथून जयप्रकाश दांडेगावकर हेच vidhansabha निवडणुकीच्या रिंगणात असतील अशा चर्चा जोरात सुरू आहे. त्यामुळे यंदा वसमत vidhansabha मतदारसंघात गुरु विरुद्ध शिष्य अशी निवडणूक लढली जाईल असं बोललं जात आहे. मंडळी, hingoli जिल्ह्यातील या नंतरचा vidhansabha मतदारसंघ म्हणजे कळमनुरी vidhansabha मतदारसंघ. कळमनुरी vidhansabha मतदारसंघातून सध्या शिवसेना शिंदे गटात असणारे संतोष बांगर हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघावर फार पूर्वीपासूनच काँग्रेसचं वर्चस्व होतं. 2014च्या vidhansabha निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या संतोष टारफे यांनी विजय मिळवला होता. 2019च्या निवडणुकीत मात्र संतोष टारफे यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आणि संतोष बांगर यांनी प्रथम क्रमांकाची मतं मिळवत या मतदारसंघातून vidhansabha निवडणुकीत विजय मिळवला होता. संतोष बांगर यांनी या निवडणुकीत 82,016 मतं मिळवली, तर द्वितीय क्रमांकावर असणाऱ्या वंचितच्या अजित मगर यांना 65,892 मतं मिळाली होती. शिवसेना पक्ष फुटीनंतर संतोष बांगर हे सुरुवातीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत होते, पण नंतर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांच्या गटात सामील झाले. विद्यमान आमदार शिवसेना एकनाथ शिंदे गटात असल्यामुळं महायुतीच्या जागा वाटपात कळमनुरी vidhansabha मतदारसंघाची जागा शिवसेना शिंदे गटाला मिळेल अशी दाट शक्यता आहे. मग आता महाविकास आघाडीकडून ही जागा कोणत्या पक्षाला मिळते हे पाहणं इथून महत्त्वाचं ठरणार आहे.
महाविकास आघाडीकडून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ही जागा लढवण्यासाठी इच्छुक आहेत असं बोललं जात आहे. या मतदारसंघातून काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या पत्नी प्रज्ञा सातव यांचं सुद्धा नाव इथून चर्चेत आहे. शिवाय शिवसेना ठाकरे गटाचे अजय उर्फ गोपू पाटील यांचं सुद्धा नाव या मतदारसंघातून उमेदवारीसाठी चर्चेत आहे. मग महायुतीच्या संतोष बांगर यांच्या विरोधात महाविकास आघाडीतील काँग्रेस किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कोणत्या पक्षाला उमेदवारी मिळते यावरून पुढची राजकीय गणित अवलंबून असणार आहे. आणि मंडळी, hingoli जिल्ह्यातील तिसरा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे hingoli vidhansabha मतदारसंघ. मंडळी, या मतदारसंघातून सध्या भारतीय जनता पार्टीचे तानाजी मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत. सलग 3 टर्म आमदार असणाऱ्या काँग्रेसच्या भाऊराव पाटील यांचा त्यांनी पराभव केला होता. मंडळी, या मतदारसंघातील निवडणुकीवर जातीय आकड्यांचा मोठा प्रभाव असतो असं आतापर्यंत इतिहासात दिसून आले. सध्या विद्यमान आमदार भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळं हा मतदारसंघ महायुतीच्या जागा वाटपात भारतीय जनता पार्टीकडे जाऊ शकतो अशी शक्यता आहे. तर एकेकाळचा आपला बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी महाविकास आघाडीमधून काँग्रेस सुद्धा या ठिकाणी जोर लावेल असा अंदाज सांगितला जातोय. भाजपकडून तानाजी मुटकुळे यांनाच उमेदवारी दिली जाऊ शकते, पण मग महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ कोणत्या पक्षाला आणि कोणत्या उमेदवाराला भेटतो यावर या मतदारसंघातील पुढची गणितं अवलंबून असतील. तर मंडळी, अशा प्रकारे hingoli जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघांमध्ये सध्या महायुतीचे आमदार आहेत. पण असं असलं तरी हे तीनही मतदारसंघ ज्या लोकसभा मतदारसंघात मोडतात त्या hingoli लोकसभा मतदारसंघातून मात्र महाविकास आघाडीचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार असणारे नागेश पाटील आष्टीकर हे खासदार म्हणून निवडून आले. मग आता जातीय समीकरणांचा विचार करता आणि झालेल्या लोकसभेतील मतांचा विचार करता या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात चुरशीच्या लढाई होणार यात शंका नाही. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कोण असतील hingoli जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघांचे पुढचे आमदार, महायुती की महाविकास आघाडी? यंदा हिंगोलीचा गड कोण राखेल? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय तुम्ही व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.